नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण कापूस, सोयाबीन, हळद, आले आणि काकडी पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. सोयाबीनच्या भावातील चढउतार सुरूच आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारात खाद्यतेल दरावरील दबाव सोयाबीनच्या भावावरही आला आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचे वायदे आज दुपारपर्यंत बारा पॉईंट सव्वीस डॉलर प्रतिबुशेल्सवर होते, तर सोयाबीनचे वायदे तीनशे एकोणसत्तर डॉलर प्रतिटनांवर होते. देशातील बाजारात सोयाबीनवरील दबाव कायम आहे. सोयाबीनचा भाव आज चार हजार शंभर ते चार हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान होता. सोयाबीन बाजारामधील ही स्थिती आणखी काही दिवस कायम राहू शकते असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला. कापसाच्या भावावरील दबाव कायम आहे. कापसाचे आंतरराष्ट्रीय बाजारातील वायदे आजही नरमले होते. कापसाचे वायदे आज दुपारपर्यंत पंच्याहत्तर पॉईंट पस्तीस सेंट प्रतिपाऊंडच्या दरम्यान होते, तर देशातील वायदे दोनशे रुपयांनी कमी होऊन पंचावन्न हजार नऊशे रुपये प्रति क्विंटलवर होते. देशातील बाजारात कापसाची आवक मात्र कमी झाली, तरीही कापसाचा भाव सात हजार शंभर ते सात हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान दिसून आला. बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. हळदीच्या भावातील तेजी कायम आहे. यंदा उत्पादन घटले पण हळदीला चांगली मागणी आहे, त्यामुळे ऐन अवकेच्या हंगामातही भाव चांगले होते. सध्या हळदीला सरासरी चौदा हजार ते अठरा हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. यापुढेही हळदीला चांगली मागणी राहील, पण लागवडीचे चित्र स्पष्ट झाल्यानंतर दरात काहीसे करेक्शन येऊ शकते. त्यानंतर सणांची मागणी वाढल्यानंतर दराला पुन्हा आधार मिळू शकतो असा अंदाज हळद बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. आल्याचे भाव देशातील बाजारात टिकून आहेत. मागील हंगामापासून देशातील आल्याचे उत्पादन कमी झाले आहे, पण दुसरीकडे मागणी चांगली आहे. बाजारातील आवकच कमी असल्याने दराला चांगला आधार मिळाला. सध्या आल्याचे भाव सरासरी सात हजार ते अकरा हजार रुपयांच्या दरम्यान दिसून येत आहेत. आल्याची ही भाव पातळी आणखी काही दिवस टिकून राहू शकते, तर पुढील काळात बाजारातील आवक कमी झाल्यानंतर दराला काहीसा आधार मिळेल असा अंदाज व्यापारी व्यक्त करत आहेत. काकडीला सध्या चांगला उठाव आहे. वाढत्या उन्हामुळे उन्हाळ्यात काकडी भाव खात असते. सध्या बाजारातील आवक कमी आहे, त्यामुळे काकडीला चांगला भाव आहे. लग्न समारंभ आणि कार्यक्रमामुळे ही मागणी आहे. सध्या काकडीला राज्यभरात प्रति क्विंटल सरासरी एक हजार पाचशे ते एक हजार आठशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. तर पुढील काळात बाजारातील काकडीची आवक कमी आणखी कमी होण्याची शक्यता आहे, त्यामुळे दर चांगले राहू शकतात असाही अंदाज भाजीपाला बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.